लगाया गले से सुदामा को मोहन, न घबराओ प्यारे. देव धावत आले. सुदामा सुदामा ऐकलं की सिंहासनावर उठले तर माझा सुदामा म्हटलं आणि देव धावत धावत त्या दरवाजाच्या जवळ आले. सुदामा नावाच्या ब्राह्मणाला देवाने पाहिलं आणि कडकडून देवानं त्या सुदामा ब्राह्मणाला मिठी मारली. देव ढसा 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 रडायलेत. काय सुदामा तुझी परिस्थिती रे, आयाचित वृत्ती आहे, तुझ्या जीवनाला मी मान्य केलं, मानलं तुला, कधी कोणाला मागितलं नाहीस, एवढी गरिबीमध्ये परिस्थिती काढलीस, तुझ्या डोक्यावर टोपी नाही, पायामध्ये चप्पल नाही सुदामा, पण कोणाला आपलं दुःख तू कधी सांगितलं नाहीस. म्हणून देवाच्या डोळ्यातून टप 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 अश्रू गळायले. आणि सन्मानानं त्या ब्रह्मांडाच्या मालकानं सुदामा नावाच्या ब्राह्मणाला आपल्या सिंहासनावर नेऊन बसवलं. दरबारातले लोक आश्चर्यचकित झाले, काय ब्राह्मण असेल, याचा काय अधिकार असेल हो, राजानं आपल्या सिंहासनावर याला बसवावं. याचा अवतार पाहिला तर याच्या पायात चप्पल नाही, याच्या अंगात कपडे नाही, याच्या डोक्यावर टोपी नाही, धोतर घातलंय ते 50 जागी फाटलेलं आहे, पण अधिकार म्हणसाल तर राजाच्या सिंहासनावर बसवलंय. सिंहासनावर सुदामा नावाच्या ब्राह्मणाला बसवला आणि माझा ब्रह्मांडाचा मालक त्याच्या पायथ्याशी बसलाय, पायापाशी बसलाय. देवानं दोन तळयामध्ये त्या सुदामा नावाच्या ब्राह्मणाचे पाय घेतले आणि ते पाय चाचपत असताना माझ्या ब्रह्मांडाच्या मालकाला त्या खड्याने रुतलेले पाय लागू लागले खरबडीत खरबडीत. देवाच्या डोळ्यातून पुन्हा एकदा अश्रूचा बांध फुटलाय. ब्रह्मांडाचा मालक ढसा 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 रडायलाय. हात चापत असताना एक काटा होता माई, पायात मोडलेला काटा होता. एवढा होता वेळ झाला माझा ब्रह्मांडाचा मालक. ते पाय होते ना, पाय आपल्या दाताकडे देवानं वळवायला सुरुवात केली. जीवनात आला तर ही योग्यता प्राप्त करण्याचा प्रयत्न माणसाने केला पाहिजे. पैसा कमवतात, बरेच जण पैसा कमवतात, पण अधिकार या ब्राह्मणाचा जो होता ना, त्या ब्रह्मांडाच्या मालकानं ते पाय आपल्या दाताच्या जवळ नेला. आपल्या दातानं त्या पायातला काटा देवानं ओढून काढला.
रुक्मिणी होती बाजूला. अष्टनायिका आवाक झाल्या, काय माणूस असेल हो, ब्रह्मांडाचा मालक त्याचे काटे काढायला दातानं. रुक्मिणीला सांगितलं, रुक्मिणी अगं माझा लहानपणीचा बालसखा असणारा सुदामा आलाय, त्या सुदामाची मला षडोपचारे पूजा करायची, जाई पूजेचं ताट घेऊन ये. धावत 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 रुक्मिणी गेली, पण देव एवढा उतावीळ झाला होता त्या सुदामाच्या दर्शनाला खाली बसला नाही. ती परिस्थिती देवानं पाहिली, डोळ्यातून अश्रू टपकू लागले आणि त्या अश्रूच्या योगानं सुदामा ब्राह्मणाचे पाय धुतले गेले. एवढा देव रडला की बराबर पे अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए. रुक्मिणीनं पाहिलं, हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंबा, ये मेहमान कैसा अजीब आ गया है. राण्या म्हणाल्या, ते काय माणूस आहे वयचित, असं माणूस मी पाहिलं नाही. मालक बरेच जण आले, चंद्र आला, इंद्र आला, देवता आले, पण मालक एवढे उतावीळ कधी झाले नव्हते. देवाच्या लक्षात आलं आणि देवानं गंध लावायचं निमित्त केलंय सुदामा ब्राह्मणाला. त्याच्या नशिबात लिहिलं होतं श्री क्षय, श्री म्हणजे लक्ष्मी, क्षय म्हणजे नाश, याच्या जीवनात कधीच पैसा येणार नाही असं कपाळ लावलेलं होतं. देवानं गंध लावण्याचं निमित्त करून यशस्वी त्याला उलट केलं आणि त्याच्या जीवनामध्ये संपत्ती, ते ब्रह्माचा लेप देवानं पुसला. गंध लावण्याचं निमित्त केले. दरबार समाप्त झाला. देवानं सुदामा नावाच्या ब्राह्मणाला आपल्या महालात घेऊन गेले. अष्टनायिका जवळ उभ्या आहेत. देवानं सांगितलं, सुदामा अरे वहिनीनं मला काही पाठवलंय का नाही? आता याला वाटू लागली लाज, काय वैभव तिथं मुठभर पोहे कुठं मांडू. हा लाजायला लागला. देवाने विचार केला, हा काय आता मनानं देणार नाही. देवानं असं पकडलं ते गाठोड आणि स्वतःच या ठिकाणी गाठ सोडली. ते हातातले पोहे देवानं एक घास, दोन घास, तिसरा घास खाणार तेवढ्यात रुक्मिणीनं देवाचा हात पकडलाय. सांगितलं, मालक अहो का एकटेच खा.